आई वडिलांना सांभाळा तरच ग्रामपंचायतमध्ये वारसाची नोंद होईल, अन्यथा होणार नाही, असा वडजी येथील ग्रामपंचायतने महत्त्वपूर्ण ठरावच घेतलाय. या ठरावाच्या प्रती वरिष्ठांना पाठवण्यात आल्या. ग्रामपंचायतीच्या मासिक सभेत हा निर्णय घेण्यात आला. एवढंच नाही तर आई वडिलांना न सांभाळणाऱ्या मुलांच्या वारसासाठी भविष्यात ग्रामपंचायतकडून कुठलीच दखल घेतली जाणार नाही. त्यांना कोणत्याही प्रकारचा दाखला आणि सहीही देण्यात येणार नाही. जो मुलगा किंवा एकत्रित राहणारी मुलं आपल्या आई वडिलांचा सांभाळ करत नाही त्या मुलांना आई वडिलांच्या नावावरील संपत्तीचे वारसदार होता येणार नाही, असा ठराव एकमताने संमत करण्यात आलाय.
नुकत्याच नोव्हेंबरमध्ये पार पडलेल्या आमच्या ग्रामपंचायतच्या ग्रामसभेत आम्ही एक ऐतिहासिक ठराव घेतला. जो आईवडिलांना सांभाळणार नाही त्याची आम्ही वारस म्हणून नोंद घेणार नाही. यासाठी माझ्या गावकऱ्यांनी, उपसरपंच, पोलीस पाटील तसेच आमचे ग्रामसेवक व सर्व सदस्य यांनी सर्वांनी संमती दर्शवली व हा ठराव पारित केला. खरं तर सामाजिक संवेदना संपत चाललेल्या असताना धकाधकीच्या जीवनात आई वडील मुलांसाठी खूप काही करतात, पण अशा परिस्थितीत जेव्हा परतफेड करण्याची वेळ येते त्यावेळेस मुलं पाठ फिरवतात. आईवडिलांच्या दवाखान्याचा खर्च, त्यांचे राहण्या खाण्याची सोय व त्यांचे पालनपोषण, वृद्धापकाळात त्यांची सेवा करणं खूप गरजेचे असते. पण याच वेळेत जर मुलांनी पाठ फिरवली तर त्यांनी करायचं काय? याच गोष्टीला तडा जावा म्हणून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
आई वडिलांकडे म्हातारपणी दुर्लक्ष करणाऱ्या मुलांच्या कृतीला यामुळे चाप बसणार आहे. त्यामुळे काही प्रमाणात का होईना वृद्धांना सन्मानाची वागणूक मिळणार आहे. तसंच जी मुले आई वडिलांचा सांभाळ करतात त्यांनाच वडिलांच्या मालमत्तेत वारसदार म्हणून हक्क मिळणार आहे. तशी वारसा नोंद केली जाणार आहे असं स्पष्ट करण्यात आलंय. वृद्धापकाळात आई वडिलांना जगणं मात्र कठीण झालेलं आहे. त्यामुळेच ग्रामपंचायतीने केलेला हा ठराव कौतुकाचा विषय ठरतोय. शिवाय जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतींनी असा ठराव करावा असं आवाहन करण्यात आलंय.